राहुरी तालुक्यातील ताहराबाद येथे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या मनमानीमुळे ग्रामस्थांनी ग्रामीण रुग्णालयाला टाळं ठोकलं. राहुरी तालुक्याचा पश्चिम भाग अतिशय दुर्गम असल्यानं शासनानं दोन हजार तीन साली ताहराबाद येथे ग्रामीण रुग्णालय सुरू केलं. सहा कोटींची ग्रामीण रुग्णालयाची इमारत आणि कर्मचारी निवासाचं बांधकाम चालू आहे. डॉक्टर आणि कर्मचारी हेडक्वार्टरला न राहता आपापल्या सोयीनुसार कामावर येतात. या ठिकाणी रोजच रुग्णांची गर्दी असते, मात्र डॉक्टर वेळेवर येत नसल्यानं याचा मनस्ताप त्यांना सहन करावा लागतोय. यामुळे अनेक रुग्ण त्रस्त होतात. कर्मचारी दवाखान्याच्या पाठीमागे झोपतात. पेशंटला योग्य असा सल्ला दिला जात नाही. दवाखान्यात पेशंटला सरकारी औषधे असूनही वेळेवर औषधे दिली जात नाहीत. पेशंटवरती औषधोपचार न करता बाहेरचा रस्ता दाखवण्यात येतो. त्याचबरोबर पेशंटबरोबर अरेरावीची भाषा देखील वापरली जाते, असा आरोप येथे येणाऱ्या पेशंटने केलाय.
सकाळी तीस ते चाळीस पेशंट होते नऊ वाजल्यापासून तर साडेदहा पावणे अकरापर्यंत. अकराच्या आसपास डॉक्टर आले. अर्धा तास त्यांनी ओ पी डी केली. अर्धा तासानंतर गेटपासून जिकडे आतमध्ये पेशंट होते त्यांनी दुर्लक्ष केलं त्यांच्याकडे, डायरेक्ट सरळ निघून गेली. तर सकाळी इथं आल्यानंतर आम्ही त्यांना म्हणलं, बुवा डॉक्टर तुम्ही इथं वेळेवर आलं पाहिजे, शासनाचा कोट्यवधी रुपये खर्च होतो इथं, बुवा त्या लोकांना आमच्या ग्रामीण भागामध्ये सुविधा मिळाली पाहिजे बुवा. इथं वरशिंद, वाबळेवाडी, खरशिंदी, शिरी, चिकलठाण आसपासच्या एक पंचवीस तीस गावामध्ये एवढंच हॉस्पिटल आहे आपल्याला. तर इथं लोकांना जर सेवा मिळेल नाही तर लोकांना मागडे दवाखान्यात जाणं शक्य नाही. तर तुम्ही हे करीत जा बुवा. तर डॉक्टर म्हणे बुवा नाही, माय माझ्याच्यानं जेवढं शक्य आहे माझं घरचं काम बघून मला जेवढं उरलेल्या वेळात हे करता येईल तेवढंच मी हे काम करणार म्हणे.
ग्रामीण रुग्णालय एक डोंगर भागातलं आहे. त्याच्यानंतर या साईडला आसपासला मोठ्या प्रमाणात आदिवासी भाग आहे. त्याच्यानंतर ह्या परिसरामध्ये म्हणजे आदिवासी असल्यामुळे त्यांना थोडंसं आरोग्याचं महत्त्व नाही, महत्त्व नसल्यामुळं पण या पठार भागात एक मोठ मोठी अत्यावश्यक सेवा आहे. पण त्या इथं असणारा जो स्टॉफ भरपूर मोठ्या प्रमाणात आहे, पण वैद्यकीय डॉक्टर रोज वेळेत हजर नसल्यामुळं या साधारण म्हणजे पेशंट जे येतात जातात त्यांची मोठ्या प्रमाणात हाल हेळसांड होती, हाल होती आणि इथे येऊन परत त्यांना पाठीमागं जावं लागतं.
मला काही नागरिकांनी संपर्क केला की इथं डॉक्टर उपलब्ध नाही. सकाळी नऊ वाजता मी या दवाखान्यात आलो. इथं परिस्थिती बघितली, तिथं लहान मुलं, बाया माणसं सगळे शेतीतले कामं बुडून इथं सगळे बसलेले होते. सर्व कर्मचारी, सिस्टर, स्टाफ या ठिकाणी उपलब्ध होता, हजर होते, परंतु डॉक्टर नसल्यामुळं ओ पी डी पूर्णपणे बंद होती. या ठिकाणी आम्ही आलो, डॉक्टरांना, कोकरे डॉक्टरांना फोन केला मी परत स्वतः माझ्या मोबाईलवरून आणि त्यांना इथल्या सर्व घटनेची माहिती दिली की इथं डॉक्टर उपलब्ध नाही. त्यांनी मला सांगितलं की पंधरा वीस मिनिटात डॉक्टर येतील. आम्ही अर्धा तास थांबलो तरी इथं डॉक्टर आले नाही. डॉक्टर आल्यानंतर पुन्हा प्रत्यक्ष मी स्वतः डॉक्टरची भेट घेतली आणि डॉक्टरला सांगितलं, बाबा आमच्याकडे शेतीचे कामं चालू आहेत, तुम्ही थोडे लवकर येत जा. त्यांनी सांगितलं माझं काम, माझं माझे जे वैयक्तिक कामं असते ते उरकल्यानंतर मी इथं येईल.
आणि नंतर मग म- मी ओ पी डी चालवीन. तर आम्ही त्यांना सगळ्या इकडं आजूबाजूच्या परिसरातून म्हैसगाव, शिरी चिकलठाण, दरडगाव, खरशिंदे, वरशिंदे, वाबळेवाडी, शि चिकलठाण, त्याच्यानंतर चिंचाळे, गर्दे आकडा या ठिकाणाहून इथं पेशंट येतात आणि या ठिकाणी कुठलीही मेडिकलची सेवा उपलब्ध नाही. त्यामुळं आपण या लोकांना सेवा दिली पाहिजे. त्यांनी सांगितलं का आमच्या पूर्ण राज्यातच हा प्रॉब्लेम आहे का स्टाफ कमी आहे. त्यांना सांगितलं तुमची ड्युटी जी आहे त्या ड्युटीप्रमाणे तुम्ही येत जाते आणि आमचा असा काय टायमिंग फिक्स नाही.
दवाखाना परिसरात दुर्गंधी पसरली आहे. यामुळे एखादा रुग्ण दगावण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. तहाराबादचं रुग्णालय म्हणजे असून अडचण नसून खोळंबा असंच बनलंय. या पार्श्वभूमीवर गुरुवारी सकाळी संतप्त ग्रामस्थांनी ग्रामीण रुग्णालयाला टाळं ठोकून आपला तीव्र संताप व्यक्त केलाय. आमदार शिवाजी कर्डिले यांनी जिल्हा शल्य चिकित्सकाशी संपर्क साधून ताहाराबाद रुग्णालयाच्या कामकाजाविषयी तक्रार केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी देखील या रुग्णालयास भेट दिली आहे. यावेळी सरपंच सुनील आवटी, वैभव झावरे, दत्तात्रय हार्दे, रामदास बेलकर, शरद उदावंत आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गोविंद साळुंके, राहुरी.